जोपर्यंत पार्थ पवारांची चौकशी सुरू आहे तोपर्यंत अजित पवारांनी कार्यमुक्त झालं पाहिजे असं एकनाथ खडसे म्हणतायत.
एकनाथ खडसे म्हणताय, राजीनाम्याची मागणी केली का त्यांनी?
म्हणजे त्यांच्याप्रमाणे मी सांगितलं की त्यांनी राजीनामा नैतिकच्या झाला, त्यांना पक्षातून काढून टाकण्यात आलं होतं आणि सांगितलं राजीनामा द्या नाही तर आम्ही काढून टाकू.
जसा मी राजीनामा दिला तसा
चुकीचं सांगतायत ते काहीतरी. त्यांना सांगितलं होतं, माझ्या समोरचा विषय त्यांना सांगितलं की राजीनामा द्या.
हे कोणी सांगितलं भाऊ?
वरतून पक्षासाठी दिल्लीहून. खोटं का विचारा.
म्हणजे त्यांचा राजीनामा नैतिकतेच्या आधारावर नव्हता असं म्हणायचं का?
त्यांना वरतून सूचना देण्यात आली होती, त्यांचं प्रकरण उघडकीस आलं तेव्हा की तुम्ही राजीनामा द्या नाही तर तुम्हाला हकालपट्टी करण्यात येईल, आणि म्हणून त्यावेळेला त्यांनी राजीनामा दिलेला होता.
पार्थ पवारांवर कारवाई कधी होणार असं सुषमा अंधारे म्हणतायत.
नाही आता ते मी काही मुख्यमंत्री का राज्याचा, आता तुम्ही कसे प्रश्न विचारतात मला. निश्चित त्याची चौकशी सुरू आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. त्या संदर्भामध्ये चौकशी होईल, त्यावेळेला सगळं सत्य समोर येईल, त्यावेळेला कारवाई होईल.
खडसे गुप्तस्फोट करण्याचं म्हणताय परत ते परत गुप्तस्फोट म्हणताय.